नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्याच्या पॉडकास्टच्या या एपिसोडमध्ये मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. शनिवार आला की मला तुमची आठवण यायला लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण सगळे पुस्तक प्रेमी आहोत. आपल्या सगळ्यांना खूप छान छान ऐकायला आवडतं, पॉडकास्टच्या निमित्तानं खूप चांगल्या चांगल्या विषयांवरती गप्पा मारायला आवडतं आणि त्या निमित्तानं आपल्या आयुष्यात खूप चांगले लेखक, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आणि ऑफकोर्स नंतर छान छान पुस्तकं सुद्धा आपल्या वाट्याला येतात. म्हणूनच मला असं वाटलं की लॉकडाऊन कंटिन्यू आहे, डेफिनेटली त्याला आपण काही करू शकत नाही, पण याचा अर्थ असा नाही की लॉकडाऊन इफेक्टमध्ये आपण घरात बसून मूड ऑफ करून वाईट वाटून नाराज होऊन बसायचं. या सगळ्या बाहेरच्या परिस्थितीला मात देण्यासाठी एकमेव उपाय आहे तो म्हणजे आपल्या मनस्थितीला बदलायचं, तरच परिस्थिती हळूहळू बदलेल. म्हणूनच मग मनस्थिती घरात बसून कशी काय बदलू शकतो आपण? खरं तर जुलै महिना संपत आलाय, ऑगस्ट येतोय, पावसानं आता खऱ्या अर्थानं जोर धरलाय, कोरोनामुळे बाहेरचं सगळं बंद आहे. आपल्या हातामध्ये खरं सांगायचं तर अगदी थोड्याच गोष्टी राहतात, त्या म्हणजे आपलं रोजचं काम आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं चिंतन, आपलं मन, आपले विचार आणि आपल्या आजूबाजूचा परिसर जास्तीत जास्त पॉझिटिव्ह, आनंदी, हेल्दी, कन्स्ट्रक्टिव्ह, प्रॉडक्टिव्ह राहील याची आपण आणि आपल्या घरच्यांनी आणि आपल्या सगळ्यांनीच, समाजानं पण ही काळजी घ्यायला हवी. म्हणूनच मला असं वाटलं यामध्ये खारीचा वाटा का होईना, पण 20 देशांमध्ये पसरलेल्या स्टोरीटेल या अतिशय उत्तम नवीन जगातल्या टेक्नॉलॉजीचा वापर करून तयार केलेल्या ॲपला खूप छान श्रेय जातं. त्याचं कारण असं की जरी पुस्तकं आणायला आपण बाहेर नाही जाऊ शकत, थोरा मोठ्यांचे विचार आपल्या
Sample complete. Ready to continue?